गुरुमाऊली आपल्या चरणी नतमस्तक आहोत आम्ही. आज दत्त जयंतीचा सोहळा झाला, आम्हाला वाटलं आमचे माऊली आलेच आमच्या जवळ, परंतु आत्ताच योगेशला दादांनी फार मोठा धक्का दिला आणि आमचा आत्माच निघून गेला. खरोखर आमचा आत्मा निघून गेला. कारण किती आम्ही म्हटलं ते सोहळा, असा सोहळा आपण आळंदीला करणार आहोत, पण आपल्या जवळची व्यक्ती थोडी लांब गेलेली आहे. ह्याचा आत्ता सगळ्यांना ज्या जोशात सगळेजण आले होते, मला नाही वाटत आहे त्यातला एक सुद्धा त्या आनंदी मनाने आता घरी जाईल. हे नक्कीच खरं आहे माऊली, ही तुमच्यावरची ममता आहे, तुमच्यावरचं प्रेम आहे. कारण मी काय आता मला बोलता, सोहळा नक्कीच तुमच्या पश्चातही त्यांनी खूप चांगला निभावलेला आहे, परंतु माऊली आता हे जे बोललं जाते की हा सोहळा शेवटचा आहे, हे वाक्यच ऐकायला चांगलं वाटत नाहीये, खरंच चांगलं नाही वाटत आहे. म्हणजे जो सोहळ्याचा आनंद होता तो पार आमचा निघून गेला माऊली. तर प्लीज असं नका, थोडं थोडं म्हणतात ना, एकदम तोडण्यापेक्षा थोडं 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 तोडत जा आम्हाला. आम्हाला आम्हाला माहिती आहे तुम्ही तेवढ्याच, आम्ही तेवढ्याच ह्यांनी तिकडे पण येणार आहोत, तेवढा सोहळा तिकडे छान रंगणार आहे. परंतु आमची माऊली कोणाची तरी झाले हे शल्य थोडंसं मनात लागणार आहे. आणि किती किती असेल तरी हे सत्य आहे, कारण आपल्या आईने कोणाचं दुसऱ्यांचं बोट धरलं ना तर कुठल्याच मुलाला ते आवडत नाही. हे एक लक्षात ठेवा, सत्य आहे ते. कुठलंही म्हणजे आपल्या सख्या भावंडांमध्ये सुद्धा तसंच होतं. मोठ्याला आईने थोडंसं गोंधळलं लगेच धाकटं जातो जवळ, आई मी पण तुझाच आहे म्हणून. मग माऊली तसंच आणि तसंच आहे. तुम्ही किती आमच्या लांब गेला तरी आमचेच आहात तुम्ही, आणि त्याच हक्काने तुम्ही इथे या. निर्वाणीची भाषा बोलू नका की हे शेवटचं आहे, नाही, असाच प्रोग्राम होईल, नक्कीच होणार आहे आणि तो होण्याची शक्यता आहे. आम्ही तो खेचून आणणार आहोत मुलुंडकर.
नक्कीच नक्कीच.
आम्ही इथे तुम्हाला खेचवणार आहोत. आतापर्यंत आपण आम्हाला खेचत होतात ना, आता आम्ही आमच्या शक्तीने, आमच्या भक्तीने जे काय आहे, जे काय आता आता आमची कसोटी चालू झाले नक्कीच. आणि तुम्हाला कुठेतरी असं वाटावंच आणि येणारच, तुम्ही आमच्यासाठी येणार असं मला नक्कीच वाटतंय आणि तसंच घडणार आहे. थोडं का होईना, भले तुम्ही तुमचं जे काय प्रगती करायची आहे, मला माहिती आहे तुम्हाला आज्ञा झालेला आहे, तुम्हाला आदेश झालेला आहे, म्हणून तुम्ही एवढा मोठा निर्णय घेतलेला आहात. त्याशिवाय तुम्ही एवढं मोठं पाऊल उचलणार नाहीये. परंतु तरी सुद्धा आमची माया ममता वाया जाणारच नाहीये. तुम्ही केव्हा ना केव्हा इथे येणार आणि आम्हाला मार्गदर्शन देणार, आम्हाला तुमच्या चरणी नतमस्तक व्हायला इथेच याच वास्तूमध्ये लावणार. हेच माझं असं वाक्य आहे आणि तसंच होऊ द्या, हीच गुरु माऊली चरणी प्रार्थना आहे. माऊली आपण जिथे आहात तिथे सुखीच राहा. तुमच्या आशीर्वादाने आम्ही सुखी आहोत. आता आम्ही थोडंसं लहान आहोत तुमच्यापर्यंत, तुमच्यापेक्षा आम्ही खूप लहान आहोत आणि तुम्ही पुण्यनगरीमध्ये गेलाय, जिथे आळंदी क्षेत्र ज्ञानोबा माऊली ज्यांच्यावरचं आई वडिलांचं क्षेत्र हरपल्यानंतर त्यांनी जे उभं केलं अशा व्यक्तींच्या, महान व्यक्तींच्या सान्निध्यात आपण गेलेला आहात. मग हे मातृ आणि पितृ जे प्रेम आहे ना, ते तुम्ही आमच्यावरचं अजिबात हरपू देणार नाही, असा माझा आत्मविश्वास आहे. आणि नक्कीच हा सार्थकी ठरेल. आणि माऊली, आपण जिथे आहात तिथे यशस्वीच होणार आहात, परंतु आमच्या बालकांना पण तुमचा आशीर्वाद हवा आहे. तर एवढंच मी म्हणते, आजची दत्त जयंती अतिशय सुरेख, म्हणजे तुम्ही जे म्हणाला योगेशना दादा की कसं होईल, का होईल, परंतु अतिशय सुरेख झालेले आहे. आणि त्यासाठी खरंच सगळ्यांचं धन्यवाद आहे. आम्ही तर त्याच्यामध्ये काही सगळ्या टीमची, म्हणजे याच्यामध्ये कोणाचं एकाचं नाव घ्यायलाच नको आहे. आम्ही तर कुठेच नाही, आम्ही तर याच्यामध्ये कुठेच नाही आहोत, परंतु जे काय आहेत त्या अतिशय अप्रतिम. आणि मला वाटतं माऊली असताना कदाचित गडबड झाली असती, मी काय म्हणते ते लक्षात ठेवा, कारण माऊली असताना कदाचित गडबड झाली असती, माऊलीच्या पाया पडायला माऊली आहेत ना, परंतु आज ते नसताना सगळेजण अजबीने मागे उभे आहेत. नाही नाही, आपल्याला नाही, माऊलींचा आदेश भंग करायचा नाही. आणि त्यामुळे काटेकोरपणे शिस्तीचं पालन होत आहे. आणि हीच माऊली आमच्याकडून तुम्हाला हे आजचं काय म्हणतात भेट आहे <laughs> सगळ्यांची, की आम्ही शिस्तीचं पालन केलेलं आहे आणि असंच करत राहू. आपला आशीर्वाद अखंड आमच्यासोबत राहू द्या, हीच माऊलीचरणी प्रार्थना. आदेश.